नमस्कार, मी अक्षरा चोरमारे. लोकमतच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काही महत्त्वाच्या बातम्यांवर आपल्याला या बुलेटिनमध्ये नजर टाकायची आहे. यात पहिली म्हणजे तब्बल 47 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर महिला क्रिकेट टीमनं वर्ल्ड कप खेचून आणलाय, ती सविस्तर आपल्याला बघायची आहे. नेमकं घडलं काय काय मैदानावर. त्यानंतर मंत्र्यांच्या बंगल्याचं जे नूतनीकरण झालं त्याच्यात करोडोंचा घोटाळा झालाय, या संदर्भात चौकशी झाली आहे, जुलैमध्ये अहवाल आलाय पण अजूनही कारवाई झालेली नाही. ते प्रकरण सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि अजून एक तिसरी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे काही घडलं किंवा कुठली नवीन योजना आली किंवा काही नवीन सरकारकडून निर्देश आले तर एक समिती गठीत केली जाते. तर अशा समित्यांची संख्या सुद्धा आता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या समित्यांची संख्या कमी करा अशी शिफारस आता मंत्रालयात आणि मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा करण्यात आली आहे. ती बातमी सुद्धा आपल्याला सविस्तर बघायची आहे. आणि सगळ्यात आधी आता आपण बघूयात तर क्रिकेट वर्ल्ड कपची, ICC क्रिकेटची. तर तब्बल 47 वर्षांनंतर हा इतिहास रचला गेलाय आणि महिलांच्या टीमनं या विश्वविजेतेपदाला गवसणी घातली आहे. झालं काय तर DY Patil स्टेडियमवर ही मॅच काल पार पडली. साऊथ आफ्रिका म्हणजे दक्षिण आफ्रिकेच्या विरोधात भारत अशी ही टीम होती आणि 52 धावांनी भारतानं दक्षिण आफ्रिकेला हरवलंय. खरं तर 1978मध्ये जेव्हा भारतानं वर्ल्ड कपमध्ये भाग घेतला त्यानंतर भारताचा हा पहिलाच विजय आहे तब्बल 47 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर. सुरुवातीला जेव्हा अगदीच हा ICC world cup सुरू झाला तेव्हा सलग 3 सामने हे भारताने हरलेले होते आणि त्यामुळेच पुढे काय असेल, काय होईल याबद्दल अनिश्चितता होती. आणि त्यानंतर जी भारतानं जबरदस्त मुसंडी मारली आणि आता वर्ल्ड कप हातात घेतलाय, वर्ल्ड कपला गवसणी घातली आहे, त्यामुळेच सगळ्याच भारतीयांचा जो आनंद आहे तो आता गगनात मावत नाहीये. अजून याबद्दल सांगायचं तर याआधी 2 वेळा अंतिम सामन्यात भारतानं अंतिम फेरीत भारतानं अंतिम सामना अंतिम फेरी गाठलेली, पण दोन्ही वेळा भारताच्या हाती निराशा झाली होती. त्यामध्ये 2005मध्ये आणि 2017मध्ये असं या 2 वर्षी भारत हा अंतिम फेरीत गेलेला, पण आपल्याला वर्ल्ड कप काही जिंकता आला नव्हता. तर या कालच्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी पराभव केलाय. खरं तर आधी सांगितल्याप्रमाणे 3 सामने सुरुवातीचे हरलेले होते भारतानं, पण नंतर त्याच दरम्यान किंवा भारताची जी कॅप्टन आहे हरमनप्रीत कौर, तर ती अशी थोडी शांत उदास होती, डगआउटमध्ये तिच्या डोळ्यात अश्रूसुद्धा होते. पण त्यानंतर आता कालच्या मॅचमध्ये तिनेच शेवटचा कॅच झेलत जो विजय मिळवलाय, म्हणजे यापेक्षा सुंदर शेवट हा कुठला असूच शकत नाही. 2011 साली पुरुषांच्या संघानं एक दिवसीय विश्वचषक हा भारतात मुंबईत जिंकलेला आणि त्यानंतर आता 14 वर्षांनी नवी मुंबईत DY Patil स्टेडियमवर महिलांनी हा विक्रम रचलाय. आधी सांगितल्याप्रमाणे इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या 3 देशांनंतर भारत हा वर्ल्ड कप जिंकणारा आता चौथा देश ठरलाय. या तीनही देशांनी म्हणजेच इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या तीनही देशांनी त्यांच्या घरच्या मैदानात सुद्धा बाजी मारलेली आणि त्यानंतर सुद्धा अशाच प्रकारे हा पण भारत पण चौथा देश ठरलाय.
खरं तर शेफालीनं 87 धावांनी सुरुवात करून दिली. ही धडाकेबाज सुरुवात भारतासाठी खूप महत्त्वाची ठरली आणि दीप्ती शर्मा हिने सुद्धा 5 बळी घेत दक्षिण आफ्रिकेला गारद करून टाकलं. खरं तर ही दीप्तीसुद्धा अनुभवी खेळाडू आहे आणि सुनलूस आणि मरिजान काप हे दोन महत्त्वाचे बळी घेत भारताच्या विजयात शेफालीनं निर्णायक भूमिका घेतली होती. खरी तर ती या पूर्ण मॅचमध्ये सुरुवातीला कुठेच नव्हती. प्रतिका रावलच्या स्थानी ती इंज्युर्ड झाली, त्यामुळे शेफालीने जी एंट्री केली ती खरं तर धडाकेबाज ठरली. यानंतरची आपण पुढची बातमी बघूया, ती म्हणजे मंत्र्यांच्या बंगल्याच्या कामात जे नूतनीकरण झालं, घोटाळे झाले, भ्रष्टाचार झाला, 30 कोटींचा घोटाळा झालेला आणि तीच बातमी गेल्या वर्षी 22 फेब्रुवारी 2024ला लोकमतने प्रकाशित केली होती. त्या संदर्भात चौकशी झाली, अभियंतेसुद्धा दोषी ठरले, पण अजूनही कोणतीही कारवाई केलेली नाही. आता यात कुठले कुठल्या मंत्र्यांचे बंगले होते त्यावर पण एक नजर टाकूया. तर अजित पवारांचा देवगिरी बंगला, सुधीर मुनगंटीवारांचा पर्णकुटी बंगला, तर असे अनेक मंत्र्यांचे बंगले होते. या बंगल्यात 30 कोटी रुपयांचं टेंडर काढलेलं, पण ती कामं फक्त कागदोपत्री केली गेली अशी बातमी लोकमतने दिली होती आणि त्यानंतर त्याच्यावर चौकशीसुद्धा केली. यानंतर या प्रकरणात करण्यात आलेल्या चौकशीत भ्रष्टाचाराचा शिक्कामोर्तबसुद्धा झाला. तर नूतनीकरणाची कामं दुरुस्ती असणं अपेक्षित असताना ती नियमबाह्य पद्धतीनं करण्यात आली होती. प्रत्येक बंगल्यावर वार्षिक देखभाल दुरुस्तीचा कंत्राट असताना सुद्धा पुन्हा SLR आणि SDR या लेखाशीर्षातून कामं दोषी समोर येऊन सुद्धा, अभियंते दोषी ठरून सुद्धा अजूनही त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. खरं तर जुलैमध्ये हा अहवाल आलेला आणि ज्यानंतर जुलैनंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर काही महिने उलटून गेलेत तरीसुद्धा अजूनही त्याच्यावर कोणतीच कारवाई होत नाहीये. त्यानंतर पुढची बातमी जी आपल्याला बघायची आहे ती म्हणजे राज्यात खूप शासकीय समित्या झाल्यात आणि आता ही संख्या कमी करण्याची शिफारस सुद्धा केली जाते. खरं तर तालुका ते विभागीय महसूल स्तरापर्यंत शासन अनेक समित्या शासनाकडून अनेक समित्या गठीत केल्या जातात. एकेका जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली 250 समिती असतात. समित्यांची ही मोठी संख्या कमी करावी अशी शिफारस छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीने केले. तर अनेक समित्या या ज्या आहेत आता कार्यरत, त्यातल्या अनेक समित्या या कालबाह्य सुद्धा झाल्यात. तर जुन्या शासन निर्णयाची खरं तर अंमलबजावणी व्हावी यासाठी एखादी समिती गठीत केली जाते. त्यानंतर नवीन शासन निर्णय येतो आणि त्यासाठी नवीन समितीही स्थापित केली जाते, पण त्या दरम्यान सुद्धा ही जुनी समिती तशीच असते. त्यामुळे अशा अनेक समित्या या कालबाह्य झाल्याचं सुद्धा पाहायला मिळते. तर एकाच विषयासाठी विविध समित्या सुद्धा आहेत हे सुद्धा निदर्शनास येत आहे आणि त्यामुळं या एकाच विषयासाठी ज्या वेगवेगळ्या समित्या आहेत त्या समित्यांचं एकत्रीकरण करता येईल असं सुद्धा या शिफारसीत म्हटलं गेलंय. आता या शिफारसीत नेमकं काय काय म्हटलं तर विभागीय स्तरावरील 69, जिल्हा स्तरावरील 160, उपविभागीय उपविभागीय स्तरावरील 17 आणि तालुका स्तरावरच्या 16 अशा 262 समित्या कायम ठेवाव्यात असे या शिफारसीत म्हटले. तर सोबतच विभागीय स्तरावरील 2, जिल्हा स्तरावरील 28, उपविभागीय आणि तालुका स्तरावरील प्रत्येकी 1 अशा 32 समित्या या रद्द कराव्यात असं सुद्धा या शिफारसीत म्हटले. तर एकूण 93 समित्यांचं पुनर्गठन करावं असं या शिफारसीत म्हटलं गेलंय. त्यामुळं आता यासाठी सुद्धा नवीन समिती स्थापन केली जाते का, की या समित्यांची जी शिफारस आहे त्यामुळे आता पुढं याचं काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं आहे. आता सुरुवातच आपण ज्या बातमीनं केलेली की भारतानं इतिहास घडवलाय, तर असाच क्रिकेटसोबत अजून एक इतिहास भारतानं घडवलाय, तो म्हणजे इस्रोच्या अवकाश प्रवासात रविवारी म्हणजे काल एक ऐतिहासिक घटनेची नोंद झाली आहे. इस्रोनं तयार केलेल्या बाहुबली LVM-3 या शक्तिशाली रॉकेटनं 4410 किलो वजनाच्या CMS-3 या उपग्रहाला त्याच्या कक्षेपर्यंत यशस्वीपणे पोहोचवले आणि या उपग्रहाला अवकाशात पाठवण्यासाठी तेवढाच अवजड म्हणजेच 642 टन वजनाचं आणि 43.5 मीटर उंचीचं बाहुबली रॉकेट हे तयार करण्यात आलं होतं. तर इस्रोची बाहुबली मोहीम ही विशेष करून भारतीय नौदलाचं सामर्थ्य वाढवण्यासाठी हाती घेण्यात आली आणि त्यासाठी ती फायद्याची ठरणार आहे. आणि हा उपग्रह हा पुढचे 15 वर्षे हा असाच कार्यरत राहील. आणि याबद्दल अधिक माहिती तर क्रायोजेनिक टप्प्याची ही पहिली चाचणी होती आणि त्यामुळं अनेक उपग्रहसुद्धा आता अवकाशात सोडता येणार आहेत. या पूर्ण या कामगिरीमुळं नौदलाची अवकाशस्थित दळणवळण यंत्रणा अधिक सक्षम होणार आहे आणि हिंदी महासागर या क्षेत्रावर देखरेख ठेवण्यासाठी सुद्धा ही महत्त्वाची ठरणार आहे. तर या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या. भारतानं इंडियन हा वर्ल्ड कप जिंकल्यानंतर जो इतिहास रचलाय, त्यामुळं काल मॅच जिंकल्यानंतर सुद्धा अनेक सगळीकडे जल्लोष पाहायला मिळत होता, सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. या ट्रॉफीसोबतचे खेळाडूंचे फोटोसुद्धा आता समोर येत आहेत. म्हणजे 47 वर्षानंतर जेव्हा कुठली गोष्ट आपल्याला इतक्या कष्टाने हातात मिळते तर तो आनंद हा तितकाच महत्त्वाचा असतो. तर या महत्त्वाच्या बातम्या होत्या. या कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.